ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील मल्हारवाडी रोड येथील सातपीर बाबा गणेशोत्सव मंडळ हे माजी नगरसेवक श्री आर आर तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच समाज उपयोगी कार्यामध्ये अग्रेसर असते. यावर्षी देखील गणेश मंडळानं ऑपरेशन सिंदूरचे फलक लावून सैनिकांना एक प्रकारे सलामी दिली आहे. तसेच या गणेश मंडळानं गोशाळेसाठी चाऱ्याचं देखील नियोजन केलंय. हा एक आदर्श निर्माण करण्यात आला आणि त्यामधनं समाजाला चांगला संदेश देण्यात आला. याबाबत सर्व नागरिकांकडनं या गणेश मंडळाचं मोठं कौतुक होत आहे. या गणेश मंडळामधील गणेशाची पत्रकार श्री सतीश फुलसौंदर यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती करण्यात आली. त्यानंतर सर्वांसाठी आकर्षण म्हणजे मंडळाच्या टी शर्टचं वितरण यावेळी करण्यात आलंय. याप्रसंगी अक्षय तनपुरे, ऋषिकेश तनपुरे, योगेश मुसळे, आदर्श फुलसौंदर, अश्विन फुलसौंदर, दीपक रकटे, मुकुंद कोळपकर, अंकुश कुलथे, शुभम मस्से, धनंजय खरात, अविनाश पडघलमल तसेच किशोर भागवत, ऋग्वेद इरुळे, प्रतीक मेढे, प्रशांत आढाव, सोमनाथ आहेर, विवेक इंगळे, दीपक कोरडे, निलेश दौंड, शरद पाणकर, कृष्ण सत्रे, सोमनाथ दौंड, सुजित देशमुख, सौरभ पवार, पिनू काळे तसेच सचिन वराळे, जालू वराळे आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय श्रीराम, जय श्रीराम. मित्रांनो, आज दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस आणि आजचे जे दाते आहेत आपले, आपलं श्री सातपीर बाबा मित्र मंडळ मल्हारवाडी रोडचं, ते मंडळाने आज आपल्याला चारा चाऱ्याची गाडी दिली. मित्रांनो, त्यांचं खूप मोठं मन की जे आपले अक्षय भाऊ हे सगळ्या मंडळाची जी वर्गणी झाली त्या वर्गणीतनं फुलना फुलाची पाकळी म्हणे आपल्या गोमातेसाठी द्यायची म्हणे. आणि काय आहे, आज प्रत्येक ठिकाणी महालक्ष्मी जेवतायत. सगळ्यात मोठं आजचा दिन विशेष की महालक्ष्मी जेवतायत सगळ्यांच्या घरोघरी, पण आपली लक्ष्मी उपाशी नाही राहिली पाहिजे या हेतूने अक्षय भाऊ, मी, सगळे मित्र, आपले जे मित्र परिवार आहे यांनी ठरवलं एक चाऱ्याची गाडी द्यायची म्हणून. आणि अशी भरमसाठ भरलेली एक गाडी आपण गोरक्षनाथ गाडावर पाठवत आहोत. मित्रांनो, काय आहे, आपल्याला तोंडाने मागता येतं, गोमातेला तोंडाने मागता येत नाही, त्यामुळं देत चला. मी दीपक रक्टे तुमच्या सेवेत चोवीस तास हजर आहे. आमची गाडी तुमचा चारा हा आपला उपक्रम आहे. आणि मित्रांनो, दिल्याने काही कमी पडत नाही, देवाने आपल्याला देण्यात बसवलेलं आहे. ओके, जय श्रीराम.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.